हजारांमध्ये चर्चा आहे की आमदार असाव तर असा रात्रवी झाली रात्री दहावी वाजला झोपायला लागले जाग असते आणि तिथं अध्यक्ष महोदय चालू आहे <laughs> आपल्या दिलेल्या मताच ते फक्त व्याज देतायत आता सध्या मुद्दल असच राहू द्या विधिमंडळामध्ये तुम्ही भाषण करता विधानसभेमध्ये चिंतित प्रश्न अरणला निधी नाही देवस्थानला निधी नाही अरणमध्ये आर्चरी सेंटर द्या आरणच्या कॅनलला पाणी ना आबा तुमचं मनापासून आरण आणि परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपण जे काम करत आहात ते खूप मोठं काम आहे आम्ही कसं उतराय हो पुन्हा तुम्हाला मत द्यायची आम्हाला संधी मिळावी अशा प्रकारची सद्धी या ठिकाणी व्यक्त करतो सर्वात कर्तव्य दक्ष आमदार आदरणीय अभिजित आबा आबा तुमचं कौतुक करावं तेवढ थोडा आरणित सात हजार सातशे लोकसंख्या विधिमंडळामध्ये तुम्ही भाषण करता विधानसभेमध्ये तीन तीन प्रश्न आरणला निधी नाही देवस्थानला निधी नाही आरण मध्ये आर्चरी सेंटर द्या आरणच्या कॅनलला पाणी येणं आबा तुमचं मनापासून आरण आणि परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपण जे काम करत आहात ते खूप मोठं काम आहे आम्ही कसं उतराय हो पुन्हा पुन्हा तुम्हाला मत द्यायच्या आम्हाला संधी मिळावी अशा प्रकारचे संदीच या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सगळ्याला माहित राहत्या आमदारांनी सांगितलं होतं कोणाचं सरकार आहे कोण मंत्री आहे मला सगळी चालते ती त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज इथं होत असणार हे सबस्टेशनच दुप्पट होण्याचं जे काम झालंय ते आपलं नव्हतंच आपल्याला आश्वासन किती मिळाली आबा पण ह्या आबांनी दीपक काका ह्या आबांनी तिकडलं सबस्टेशन इकडं आणलंय लोकांना डिलिंग कसं करायचं हे एकमेव जमणारा आमदार म्हणजे अभिजित आबा ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळं आपल्या आरणला आणि ग्रामस्थांना सगळ्यांना अतिशय चांगल्या पंचवीस वर्षाचा प्रश्न आहे तुमचं मनापासून अभिनंदन करतो सगळी एवढी खुश आहेत ह्या भागातली तुमच्याकडे हजार जण बोलतात तेव्हा दोन निरोप तुमच्याकडे येतात पण हजारांमध्ये चर्चा आहे की आमदार असावं तर असा रात्रवी झाली रात्रीच्या दहावी वाजला झोपायला लागले तर असत आणि तिथं अध्यक्ष महोदय चालू जायचं आपल्या दिलेल्या मताच ते फक्त व्याज देत आहेत आता सध्या मुद्दल असच राहू द्या <laughs> आबा आम्ही सगळेजण खूप खुश आहोत तुमच्या या कार्यकामावरती आणि आबा आपण जी सूचना केली मला एवढा आनंद झाला आबा मध्ये मधी आर्चरीच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला सांगतो सर सत्कार आपण हे उपरणे फेटे पुष्पहार देण्यापेक्षा पुस्तक देऊन करूया किती आधुनिक विचार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार राधाकृष्णांचा विचार या सगळ्यांचे विचार आवासावीतून पुढे आपण आरणमध्ये जेव्हा पण याल तेव्हा आम्ही आपला पुस्तक देऊन सत्कार करू कारण महाराष्ट्र शासनानं मला ग्रंथमित्र पुरस्कार देऊन गौरव केला मला खूप आनंद झाला की आपण ग्रंथांनी सत्कार मागताय जास्त नाही बोलणार सुळसाहेब पाटील साहेब तुमचं मनापासून अभिनंदन करतो कॉन्ट्रॅक्टर किती बी पाळणारा असला आमच्या बाळासाहेब सारखा पण त्याला जर आडव फायलित करता यावं तर थोडं घातून तर तिलाही नडतंय या बाळासाहेब ढेकणेंनी बघतोय पहिल्यापासून बाबा सहा महिन्याचं काम सतरा दिवसात पूर्ण जोरदार काळा तुमच्यासाठी सुद्धा ती एवढं जोरदार काम आणि ही दोघही रामलक्ष्मी जोडी ती कृती तिथं कशी राम लक्ष्मी तसे <coughs> ती पण प्रशासकीय रामलक्ष्मी तुम्हाला चौघांचंही मनापासून अभिनंदन करतो जास्त वेळ घेत नाही कारण आबाना नाही म्हणायची सवयच नाही आता कोणतरी कानात सांगून गेलं ती सप्ताह चालू यावंच लागते आबाध्यक्ष मरवड्याच्या कार्यक्रमाची तिथे शाळांचा खूप मोठा भव्य सत्कार होणार आहे आपल्या आरामच्या शाळेला तो पुरस्कार मिळालाय मला पण तो पुरस्कार मिळाला होता तिथल्या अध्यक्ष आवाज तिकडे जायचं पण नाही म्हणायचं नाही ना त्या म्हणलं बर हाय का चालू सप्ताह म्हणल्या उशीर काय होतो हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे उशीर उशीरा उठतो म्हणून नाही होत उशीर कुठंतरी आराम करतोय म्हणून नाही होत उशीर त्यामुळे होतोय आपल्यासारख्या सगळ्यांची मन राखायची असतात आणि आबा तुम्हाला किती उशीर झाला आमची <laughs> <laughs> वाट इतक्या इतक्यावरची वाट बघितली आबा आता काय वाटत नाही <laughs> कारण आपल्या रूपानं या माडा तालुक्याला उगवता तारा मिळालेला आहे आणि तुमच्या प्रकाशामध्ये <laughs> या माडा तालुक्यातला माडा विधानसभेतला तिन्ही तालुक्यातला अंधार दूर हो। संत सावतामाळे महाराजांनी शिर्मी <laughs> विनंती करतो आपल्याला शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या वतीनं आमच्या काना पोलतो तुमच्याकडे पोचवलं पाहिजे की तुमचा आभार माना आबा भेटले की सांगा अच्छा लागत आहे धन्यवाद 哎，这么多来这两个？